आपण पाहत आहात Karad Today news.
सेवा सुविधा अनेक त्रुटी व अस्वच्छता याबाबत नेहमीच चर्चेत असणाऱ्या कराड येथील स्वर्गीय वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयास आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे संपर्क प्रमुख प्रशांत साळुंखे यांनी अचानक भेट देऊन पाहणी केली. साळुंखे यांनी रुग्णालयातील सेवा सुविधा तसेच रुग्णालयातील अनेक त्रुटी तसेच सध्याची स्थिती व गैरसोयीबाबत रुग्णालयाच्या वैद्यकीय अधीक्षक सुनीला लाळे यांच्याशी चर्चा करून आढावा घेतला. यावेळी रणजीत पाटील नाना यांच्यासह शिवसेनेचे स्थानिक पदाधिकारी उपस्थित होते. साळुंखे यांनी रुग्णालयातील स्वच्छतागृह, स्वयंपाकगृह, ओपीडी तसेच ब्लड बँक, शवविच्छेदन गृहासह विविध विभागांची प्रत्यक्ष पाहणी करून माध्यमांशी संवाद साधला.
आज कराडमधील कॉटेज या रुग्णालयाला आज आम्ही अचानक भेट दिली. या ठिकाणी आज भेट दिल्यानंतर अनेक त्रुटी या ठिकाणी जाणवलेल्या आहेत. तर या त्रुटी दूर करण्यासाठी आज इथल्या ज्या अधीक्षक मॅडम आहेत त्यांच्याशी आज भेट झाली. आज पूर्ण हे जवळजवळ 16 एकरचे जे रुग्ण आहे हे सगळं आम्ही पाहणीही केली. या पाहणीमध्ये आपल्याला या ठिकाणी जे जाणून आलं की इथं कॅन्टीन जे आहे इथं दर्जेदार अन्नपुरवठा होत नाही हे एक दिसून आलेलं आहे. या ठिकाणी ही जी इमारत आहे पूर्णपणे आता याला PWDनं धोकादायक इमारत म्हणून घोषित केलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी एक नवीन सुसज्ज इमारत होऊन एक दर्जेदार व्यवस्था ह्या रुग्णांना मिळणं गरजेचं आहे. यासाठी एक पाठपुरावा आमच्यामार्फत होईल. कारण या ठिकाणी आपण जर बघितलं कराड आणि पाटण या दोन्ही तालुक्यातील रुग्ण या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी ICU रुग्णालयासाठी स्टाफ नाही. जर हा जर विभाग सुरू केला तर बरेच स्नेक बाईटचे पेशंट असतात, तर यांना या ठिकाणी एक चांगली व्यवस्था मिळू शकते. शवविच्छेदनाची रूम जी आहे ती आता खचत चाललेली आहे नवीन असून सुद्धा, तर ती एक चांगल्या पद्धतीनं होणं गरजेचं आहे. त्यानंतर अपघात विभागात जे प्लॅस्टर आहे, म्हणजे आपण अपघात झाल्यानंतर जे प्लॅस्टर घालतो तर त्याचं जे प्लॅस्टर आहे ते चांगल्या प्रतीचं नाही, ते एक आपल्याला आढळून आलेलं आहे. या ठिकाणी स्वच्छता कर्मचारी 3च आहेत, पण साफसफाई जी म्हणावी तशी तशी दिसत नाही. इमारतीला ड्रेनेजची व्यवस्था जी आहे ती एकदम जुनी आहे. त्यामुळे महापालिकेचे जे CEO आहेत त्यांना फोन करून सांगितलं की ही व्यवस्था जरा तातडीनं आपल्याला व्यवस्थित करून घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर डायलिसिस औषधाची एक कमतरता आहे या ठिकाणी, ती बाहेरनं आणावी लागतात, तर ती एक औषधाची व्यवस्था या ठिकाणी होईल. त्याचबरोबर डायलिसिस मशीन पण वाढवण्यासाठी आपण इथं प्रयत्नशील आहोत. पण स्टाफची कमतरता जी आहे ती स्टाफची कमतरता या ठिकाणी आपण पूर्तता करण्यासाठी प्रयत्न करत आहोत. याचबरोबर या ठिकाणी दर्जेदार या पलीकडेही जाऊन काही व्यवस्था देता येतील त्यासाठी आमचा प्रयत्न राहणार आहे.